केला होता नवस मी अंबाबाईला, आता तरी मुलगी दे ग मला, खणा नारळांची ओटी वाहीन तुला.
अगं, असं का म्हणते तू?
अगं काय सांगू तुला, पुन्हा मुलगा झाला मला. अररररर, मुलगा झाला आता काय मी करू,
मुलगा झाला आता कुणाला सांगू,
मुलगा झाला आता काय मी करू, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला हो.
अगं, पण तुझं बाळ तर अजून पाळण्यात आहे, तू आतापासून कशाला काळजी करते?
अगं पण तयारी आतापासूनच करायला हवी ना.
त्याचं कारण तरी काय?
हे बघ, मुलगा झाला, त्याला उच्च शिक्षण द्या, त्याला चांगल्या पॅकेजची नोकरी शोधा. चांगलं पॅकेज म्हणजे 8-10 लाखाचं नाही, चांगलं 15-20 लाखाचं पॅकेज हवं. तो मुंबईत असेल तर मुंबईत घर हवं, तो पुण्यात असेल तर पुण्यात घर हवं, त्याच्याकडे महागडी कार पण हवी.
पण अजून खूप वेळ आहे त्याला.
अगं पण आताच बघ तू, श्रीमंत बाप म्हणतो मला श्रीमंत जावई हवा, गरीब बाप पण म्हणतो मला वेल सेटलच जावई हवा. आता तूच सांग काय करायचं मुलाच्या आई वडिलांनी?
पण जर सगळ्यांना अशा मुलीच झाल्या तर हे जग तरी कसं चालायचं?
अगं साधा आहे, हिला मुलगा होऊ दे, तिला मुलगा होऊ दे आणि तिलाही मुलगाच होऊ दे.
हे बरं आहे तुझं, हिला मुलगा होऊ दे, तिला आणि तिलाही मुलगाच होऊ दे. आणि तुझं काय?
मला मात्र मुलगीच होऊ दे. मुलगी झाली, तिला शिक्षण दिलं की झालं माझं काम, डोक्याला तापच नाही. पण काय मी करू, मुलगा झाला आता काय मी करू, मुलगा झाला आता कोणाला सांगू, मुलगा झाला आता काय मी करू, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला हो.
पण अगं असं का म्हणते तू?
अगं चल, मी तुला आताच एक उदाहरणच दाखवते, चल.
अय्या, या गं.
किती वर्षांनी भेटले
भेटतोय ना आपण. या या या. रेवा, सुशीला, रेखा, खूप वर्षांनी भेटलो ना. या, बसा बसा. खरं सांगू का तुम्हाला, या मिनीमुळे उशीर झाला आपल्या गेट टुगेदरला.
अगं काय करू, मुलाची.
अगं काय करू, मुलाचं लग्न करते ना, त्याशिवाय तो नोकरी नाही करत.
पण मी काय म्हणते मीने, पोऱ्याच्या लग्नाचा आणि तुला उशीर व्हायचा काय संबंध?
अगं आता पहिल्यासारखं नाही राहिलं, आता मुलीकडचेच मुलाकडे येतात घरदार बघायला.
हो मग जायलाच पाहिजे मुलाकडचं बघायला सगळं. मला पण मुलगी आहे ना. आपल्या वेळीची गोष्ट वेगळी होती. आपल्या वेळेला आपले आई वडील जिथे सांगतील तिथे आपण मुलाला न बघता लग्न करायला तयार व्हायचो. आणि आता त्या मुलींपुढे आपलं काही चालत नाही बाई.
हो खरंच आहे, आताची खरीच परिस्थिती तू सांगितलीस. काय म्हणता मावशी?
काय करतीय?
माझ्या मैत्रिणी आले ना, बसलोय गप्पा मारत.
हे घे बेंडके, मी ना बेंडके केलते तर म्हटले रजीले दे येऊ. तुम्हाला आजकालच्या पोरीले का असे बेंडके येता करता? तुम्हाला फक्त काय ते किटी का फिटी पार्टी करायला सांगा, बाकी काही येत नाही. चल बहीण येते मी.
आताचा टोमणा आपल्याला होता बरं का, नाहीतर ना कधी भाजी दिली ना कधी भेंडकी जकू मावशींनी. तुमच्या चपला बघून काय चाललंय हे बघायला आल्या असतील त्या. जाऊ दे. का ग सुशीला, तुझ्या मुलीचं लग्न करत होतीस ना, काही झालं का त्याचं पुढे?
अगं काय होणार, ती MA झालेली आहे. मी तिला सांगत होते आर्ट्सला जाऊ नको, इंजिनिअरिंग नाहीतर डॉक्टर हो. आपल्या समाजात MA, MCom, MSc मुलींना कोण विचारतं? सगळ्यांना इंजिनियर किंवा डॉक्टरच मुलगी लागते.
काय करती माय, पोरीचं तसं पोरायचं. माया बी पोऱ्या लग्नाचा आहे, पण तो बी शेती करतो.
पण तो तर शिकत होता ना ग.
हाव ना बहीण, त्याने ते BSc agri का फिग्री ते केलाय, पण तो नोकरी करायला नाही म्हणतो. तो म्हणतो आपल्याकडे इतकी जमीन आहे, गाडी आहे, ट्रॅक्टर आहे आणि गाई म्हशी बी तर आहे. एवढं सगळं असताना मी कशाला नोकरी करू? असं बी 7-8 लाख तर मी कमवतोच ना वर्षाले.
अगं पण तो माझ्या मुलापेक्षा तर चांगलाच कमवतो ना. माझा मुलगा इंजिनियर आहे, त्यात तो सोलरचा नवीनच बिझनेस चालू केला आहे. 5-6 लाख मिळतात त्याला वर्षाचे.
बाई, 5-6 लाख का कमी झाले का? तुमची गावाला शेती आहे, मुंबई पुण्यात घर आहे आणि तुम्हा दोघांचं पेन्शन पण तर आहेच, मग तू कशाला एवढी काळजी करतेस?
अगं आजकालच्या आई वडिलांना व त्यांच्या मुलींना हे कमीच होतं. त्यांना 15-20 लाखाचं पॅकेज लागतं. त्यात आम्ही मुंबईला एकत्र राहतो ना, तर विचारतात की मुलाचं लग्न झाल्यावर पण तुम्ही इथेच राहणार की गावाकडे जाणार म्हणून.
खरं सांगते तू, आजकालची परिस्थिती अशीच आहे. एकत्र कुटुंबाचा खूपच प्रॉब्लेम असतो मुलींच्या आई वडिलांना.
हो रजनी.
काय म्हणता सखू मावशी?
मी न म्हटलं की पापड बिपडे भुजले, ते संघातनी आले ते पापड बिबडे घे जाऊ. त्या संघातनीले बी दे खायले आणि त्याला चव विचार बरं कशी झाली आहे इथं.
हो मावशी, सांगते नक्की.
हा चाल बाई, मी ना वांगे ठेवले भुजाले, भरीत करायचं आहे मले.
सखू मावशी, सखू.
सखू मावशी, सखू मावशी, सखू मावशी.
रजनी, ते लग्नाचं जाऊ दे बाई, पण अशी शेजारीण दे बाई मला.
हो हो, नक्कीच.
मिने, तुम्ही शहरात राहणारे लोक, तुझ्या पोराले तर भेटी बी जाईन बायको, पण माया पोऱ्यानं काय करवा? शेतकऱ्याला तर कोणी विचारत बी नाही माय. पोरीचे मायबाप तर आमचे फोन बी नाही उचलता. अन पोर कमी शिकेल असली, मायबाप शेतकरी बी असले तर म्हणता की आम्हाला मुंबई आणि पुण्याचाच जवाई पाहिजे.
हो, खरंय ग बाई, तू खरं म्हणते.
काय म्हणता मावशी?
मी म्हटलं आता माझे वांगे भुजीसन झाले, भरीत करीसन झालं, त्या संघातनी आले इथं गप्पा ऐकू.
या ना मावशी, बसा बसा. मैत्रिणींनो, या आमच्या सखू मावशी बर का.
बसा सखू मावशी.
अगं, माझ्या मुलाला पण मी सांगत होते की बाबा रे नोकरी कर, पण तो म्हणाला, आई नोकरीपेक्षा मी बिझनेसमध्येच जास्त कमवेल, तुला काय प्रॉब्लेम आहे? आता त्याला काय सांगू की बाळा रे प्रॉब्लेम मला नाही, ह्या मुलीच्या आईवडिलांनाच असतो. खूप भाव खातात हे मुलीच्या आईवडील.
हो मग मी पण तशीच भाव खाते. तुम्हाला सगळ्यांना मुलं झाले आणि मला मुलगी, तेव्हा मला खूप दुःख झालेलं. तुम्हा सगळ्यांचा खूप हेवा वाटायचा. आणि आता मला भाव खायला पण मजा वाटते. काय काळ होता तो. मला सगळे विचारायचे, तुम्हाला मुलगा नाही का, मुलगीच आहे का? आणि मी पण त्यांना म्हणते की आता माझ्या वेळेला खूप परिस्थिती वेगळी होती आणि आता तुम्हाला मुलगा झालाय ना, मला मुलगी झाली आहे ना, तर आता तुम्ही मला पण भाव खावासा वाटतं.
मला तुला सांगू का, आता मैत्रिणीजवळ नको भाव खाऊसा. माझा मुलगा IT engineer आहे आणि तुझी मुलगी बी. आपण आपल्या मैत्रीचं नातं बहिणीच्या नात्यात बदलवायचं का?
अरे वा, तुझ्यासारखी बहीण मिळेल तर माझं भाव खाणं गेलं उडत.
बरं चांगलं केलं बाई ना तू ना, संघातनी संघातनी मध्ये सगळं करी घेतलं तर.
हो ना मावशी.
रेखा, मी काय म्हणते, माझ्या मुलीला करते का ग सून तू?
हे पाय बहीण, अशी मजाक काही करू नये मायाशी. तुम्ही शहरातले लोक खेळत कशाला देसान पोरले?
अगं खरंच विचारतेय मी. केव्हापासून आपण या विषयावर फक्त चर्चा करतोय, पण मला तरी याच्यावर एकच उपाय दिसतोय की आपण आपल्या ओळखीच्यांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्येच लग्न जमवायला पाहिजे. आपण शेतकऱ्याला कमी लेखतो, म्हणून मग मला असं वाटतं की आपणच आपल्यापासून सुरुवात करावी. म्हणून मी तुला विचारतेय की माझ्या लेकला सून करते का? पण मी सांगून ठेवते, तुला हुंडा बिंडा देणार नाही. हा.
सुशे, तुला सांगू का, माझ्या मनात कधीपासूनच होतं की तुझ्या पोरले वारी करवा, पण तुम्ही शहरातले लोक म्हणून मी काय बोलली नाही. पण तुला खरं सांगते, तुझ्या पोरले मी इतकी लाडात ठेवीन की तुझी पोर तुमची याद बी नाही काढणार.
पोरी हो, तुम्ही तर करताय पोरायच्या सगळ्या तुम्ही करताय, पण तुम्ही एकदा पोरायला विचारलं का? तुम्ही सर्वेच्या सर्वे एकदा तुमच्या पोरायला विचारा, तुम्हाला पोरी आवडताय का, पोरीले पोरा आवडताय का, तर करा संगातनी संगातनी मध्ये तुम्ही सगाई.
हो मावशी, आम्ही त्यांची भेट घालून देऊ.
अनिता, मीना, माझ्या पण बहिणीची मुलगी BCom आहे, तुला चालेल का सून म्हणून?
अरे वा, छानच की. ती पण माझ्या मुलाला त्याच्या बिझनेसमध्ये मदत करेल. मी तर एका पायावर तयार आहे बाई.
अरे वा, मी सांगते बहिणीला.
अरे वा, अभिनंदन.
अभिनंदन.
हे असेच जर सगळे जण समजुतीने ओळखीमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये लग्न ठरवत गेले तर मला म्हणायचं कामच पडणार नाही.
काय म्हणायचं काम पडणार नाही?
मुलगा झाला आता काय मी करू, मुलगा झाला आता कुणाला सांगू, मुलगा झाला आता काय मी करू, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला हो.